Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची यांनी निवेदिता माने वहिनी, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ अलका स्वामी, अशोक स्वामी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार राहुल आवाडे यांनी लिंगायत समाजासाठी सर्व सहकार्यासह जगज्ज्योती बसवेश्वरांचा पुतळा लवकर उभारण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. आयुक्त पल्लवी पाटील बोलताना म्हणाल्या, जातीभेद दूर ठेवून सर्वांना सोबत घेऊन पुढे जाण्याचे मोठे कार्य महात्मा बसवेश्वर बाराव्या शतकामध्ये सुरू केले. हे आजच्या काळामध्ये खूप उपयुक्त आहे. त्यांच्या विचारांचा वसा पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणे हे आवश्यक आहे. श्रींचा जन्मोत्सवानंतर सुंतवडा वाटप व खीर प्रसादाचे मानकरी सुनील तोडकर, सुनील पाटील टाकवडेकर, सतीश दरिबे, राजगोंडा पाटील बेनाडीकर, उमेश पाटील, राजू कोरे यांनी वाटप केले. वीरशैव लिंगायत समाजातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभही आयोजित करण्यात आला. अनेक व्यक्त्यांकडून शिवबसव यांचे गुणगान करण्यात आले. यावेळी सौ स्मिता तेलनाडे, नगरसेवक प्रकाश पाटील, मनोज हिंगमिरे, सौ शुभांगी माळी, राजू आलासे, अजित मामा जाधव, संजय केंगार, प्रकाशराव दत्तवाडे, डी एस बिरादार, संजय कोले, गजानन बिडकर, शिंदे मॅडम, नंदू पाटील, बाळासाहेब कलागते, अमित गाताडे, देवाशिष पाटील, बाबू पन्नेरी, राजगुरू पाटील, प्रकाश पाटील कागे, गजानन आंबी, अप्पासो गरिबी, शिवन पाटील काका, बिराजदार मामा, आर एस पाटील, प्रदीप दरिडे, संदीप तोडकर, राजगोंडा पाटील, बाबासाहेब पाटील, बाळासाहेब पाटील, मंजू देवनाळे, जयश्री दत्तवाडे, सीमा पाटील, सुप्रिया मजले, अमृता पाटील, स्वाती पाटील, संजीवनी पाटील, उमेश पाटील, नागेंद्र पाटील, सुनील सिगळे, इचलकरंजी परिसरातील वीरशैव लिंगायत समाजातील मान्यवर बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे नेटके नियोजन समस्त वीरशैव लिंगायत समाज व नियोजित वीरशैव उत्कर्ष मंडळ व महिला मंडळ यांनी केले.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.